कर्ज मिटायचंय ना, घर गाडी घ्यायचंय ना, नाव कमवायचं ना, लोकांची जिंदगी बनवायची ना. लोकांचे दुःख, लोकांचा अंधार, लोकांचे अश्रू पुसण्यासाठी पाहिले त्या आज शेकडो हजारो वर्षानंतर सुद्धा नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड कशाला म्हणतात, मोटिवेशन कशाला म्हणतात, संकट समोर असल्यानंतर सुद्धा काय डोकं लावून लढलं पाहिजे. जेव्हा लोक तुम्हाला धोका देतील त्यांना माफ कसं करावं. पाहुनी शौर्य तुझ्या पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला. Power of dream. Taj Mahal पण कुणाच तरी ड्रीम होतं, बुर्ज खलिफा पण दुबईमधला कुणाच तरी ड्रीम होतं, आयफेल टावर पण कुणाच तरी. संभाजीनगरमध्ये इथं वेरूळच्या लेण्यात कोणीतरी ठरवलं होतं का नव्हतं? Yes or no? Buddha जंगलात गेले, त्यांचं पण एक टार्गेट होतं की त्यांना दुःखाचं कारण शोधायचं होतं. जीसस पण आले, काहीतरी पर्पज घेऊन आलते. पैगंबर आले, काहीतरी पर्पज घेऊन आलते. कृष्ण राम आले, काहीतरी. ज्ञानेश्वर माऊली जरी आलते तर काही पर्पज घेऊन. तुकाराम महाराजाच्या आयुष्यात जेव्हा कळलं की फार दुःख आहे जीवनामध्ये, तेव्हा त्यांनी या दुःखाचं कारण शोधण्यासाठी भगवंताला टार्गेट केलं. Yes or no? Yes. ह्या जगामध्ये सगळ्या महान हस्ती येऊन गेल्यात आणि स्वप्न त्यांनी पाहिले. त्यांनी स्वप्न काहींनी स्वतःसाठी पाहिले, काहींनी समाजासाठी पाहिले. आणि स्वतःसाठी पाहणारे लोक मेल्यानंतर ते मरून जातात, पण ज्यांनी स्वप्न लोकांचे दुःख, लोकांचा अंधार, लोकांचे अश्रू पुसण्यासाठी पाहिले, ते आज शेकडो हजारो वर्षानंतर सुद्धा त्यांच्या चर्च, मशीद, मंदिर आणि गुरुद्वारामध्ये लाखो करोड लोकांची भीड वाहू राहिली. वाहू राहिली की नाही वाहू राहिली? आणि प्रत्येक जीवात्म्याला असं वाटतं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. नो मॅटर तुम्ही कुठल्या कास्टमधून येत, तुम्ही मराठा आहेत, तुम्ही हिंदू आहेत, तुम्ही मुस्लिम आहेत, पण आज महाराष्ट्रात, भारतात नाही जगात शिवाजी महाराज की म्हटलं काय म्हणतात? पुस्तकं आहेत फॉरेन कंट्रीमध्ये त्यांच्या मॅनेजमेंटवर, कसं लढले, कशा टीमा बनवल्या, कसं लोकात ऊर्जा भरली, कसं लोकाला जागृत केलं, कसे किल्ले बनवले, कसं लोकाला एकाग्र ठेवलं. रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर सुद्धा मावळे लढत होते, पळत नव्हते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे जग सोडून गेल्यानंतर मोघल सम्राट औरंगजेब राजा फार खुश झाला होता. म्हणलं वा, आता पूर्ण स्वराज्य, पूर्ण यांचं स्वराज्याचं स्वप्न बिप्न संपलं, आता आपली मुघलशाही सगळीकडे चाललं. पण पुन्हा एक विचार पुन्हा स्वारी करून आला, तो म्हणजे छावा, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
आज आपण कुठल्या पण धर्मामध्ये असून द्या, पण मागच्या 1600 1650 साली त्यांनी या लढाई लढल्यात. लढल्यात का नाही लढल्यात? नो मॅटर आपण आज कुठे आहेत, पण ते लढले त्यावेळेस. महत्वाचं हे नाहीये ते लढाई कुणासंग खेळत होते, पण आज आपल्या स्वप्नासोबत आपली लढाई आहे का नाही? ते स्वराज्यासाठी लढले, पण आज आपल्या स्वप्नासाठी आपल्याला लढायची गरज आहे. त्या पिक्चरमध्ये बघत असताना मला असं वाटलं, यार काय स्वप्न असतं, काय ध्येय असतं, काय टार्गेट असतं. जर आयुष्यात ठरवलं का करायचंय तर कसं लई सोपं होतं. प्रॉब्लेम असंख्य असतात, वाटतं सॉल्वच होणार नाही, पण जेव्हा म्हणतात ना ध्येय वेडे माणसं चालायला लागले का संघर्ष होतो. वाह, काय त्यांनी टीम बनवल्या, काय त्यांनी मैत्री बनवली, काय नातेसंबंध बनवले, काय आईचं शिक्षण असतं, काय वडिलाचं शिक्षण असतं, काय मैत्री असती, काय मोटिवेशन असतं, काय तप असतं, काय चॅन्टिंग असतं, काय मेडिटेशन असतं, काय भक्ती असती, हे सगळे रोल तिथं निभावून दाखवले. इन्स्पिरेशन कशाला म्हणतात, नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड कशाला म्हणतात, मोटिवेशन कशाला म्हणतात, संकट समोर असल्यानंतर सुद्धा काय डोकं लावून लढलं पाहिजे, चला यांच्याकडून शिकलं पाहिजे, ह्या महाराजांकडून शिकलं पाहिजे. भूतकाळात फक्त माणूस म्हणून नका पाहू, त्या चेतनेत विचार करा, त्या चेतनेत काय मजा असन, काय जलवा असन. स्वप्न स्वप्न एकच होतं की लोकांचे दुःख दूर करायचे. ते मुघल म्हणत होते की फक्त आम्हाला मुघल साम्राज्य पाहिजे, पण आपले राजा म्हणत होते की नो मॅटर जाती धर्म, तुम्ही स्वतः तुमच्या घरचे राजे पाहिजेत. हे वाक्य माझ्या हृदयात लागलं गेलं. नो मॅटर. ते म्हणले तुम्ही मुघल आमचे हिंदू नका बनू, आमचे मुस्लिम नका बनू, तुम्ही बस आमच्याकडे या, तुमचाच धर्म ठेवा, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि लोकांची पण काळजी घ्या. हे असं सांगत होते. फार कमी वय, त्या कमी वयात इमॅजिन करा किती भयानक संघर्ष. अरे इमॅजिन करा की प्रत्येक लढाई ते जिंकतायत. किती फिजिकल फिटनेस किती स्ट्रॉंग असन, मेंटल फिटनेस किती स्ट्रॉंग असन, एनर्जी कुठल्या लेवलला असन, तो माइंडसेट कुठल्या लेवलला असन. मी तर म्हणतो त्यांच्यातले एक छोटासा 1% जरी आपल्यात आलं ना, हे 1 लाख आणि 1 करोड काय, चला तुम्हाला लाखो लोक अंगावर उचलून घेतील, एवढं मोठं कार्य तुमच्याकडून होऊन जाऊ शकतं. यस, मी तर शॉक झालो तो पिक्चर पाहून. म्हणजे आयुष्यात लई पिक्चर पाहिले, पण असा पिक्चर मला कधी पाहायला नाही भेटला. सगळं भरभरून टाकलंय त्याच्यामध्ये. टीमवर्क कशी आहे, लिडरशिप कशी आहे, संकटाचा सामना कसं करावं, माइंड कंट्रोल कसं करावं, जेव्हा लोक तुम्हाला धोका देतील त्यांना माफ कसं करावं, आणि जेव्हा समजतं की धोक्याची पार सीमा ओलांडली त्यांना पनिशमेंट कशा कराव्या, नीतिमत्तेने कसं चालावं, निस्वार्थ भावनेने कसं राहावं, पद पोझिशन कशा देवाया, सगळ्या गोष्टी तिथं समजल्या होत्या. आणि म्हणतात ना की आजूबाजूचे जेव्हा तुमचा जायचा वेळ असतो, सगळ्या महान आत्म्याला जेव्हा या जगातून जायचा वेळ असतो तर कोणी ना कोणी धोका देत असतो तुम्हाला, राईट ऑर रॉंग. त्यांच्या आयुष्यात पण धोके तसे दिले गेलेत.
एक प्लान, लास्टचा आयुष्यातला प्लॅन फेल झाला आणि सैनिक येत होता 8000. रिअल सत्य घटना आहेत. आणि तो वीर, ते मर्द मावळे 20 काय लढले असतील त्यांच्यासोबत, काय ती लढाई असन, काय खतरनाक लढाई, एकदम हायर लेवलची लढाई. असं वाटतं की कुठल्याच ट्रान्समध्ये माणूस जाऊ शकत नाही, एवढ्या आतल्या ट्रान्समध्ये होतो. त्याच्या अगोदर ना छावा आपले संभाजी महाराज वाघासोबत लढले होते, जबडा फाटला होता. अरे आज आपल्या आयुष्यात छोटे मोठे दुःख हसणं लाजणं नाव ठेवणं निघत नाही आपल्याला. ते वाघासंग लढलेत, त्या असंख्य लेवलच्या लढाई लढलेत फार कमी टाइम फ्रेममध्ये. आज बघा लोकांच्या अंगात रक्त सळसळतंय, रक्त सळसळतंय ना. लास्टच्या लढाई जेव्हा हरले त्यांना बंदिस्त केलं, साखळदंडाने बांधलं होतं, इकडं बांध इकडं बांध, तलवारीचे वार. बस जेव्हा तो औरंगजेब म्हणला आता मी खुश झालोय, वा मी आता खुश झालोय, फार आनंद झालाय, तो वाघ तो पिंजऱ्यात मी आणलंय त्याला. आणि इकडं बायको मुलं जगदंब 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 म्हणले आपण काहीच करू शकत नाही. भगवंताची प्रार्थना सगळ्यांनी चालू केली. आणि म्हणले एवढ्या दिवस आपले महाराज दूर होते तरी औरंगजेबला झोप लागत नाहीये, आता महाराज त्याच्या जवळ असणार आहेत, त्याला झोप लागणार. जेव्हा आला ना औरंगजेब भेटायला, डोळ्यात डोळे घालून बघत होता आणि म्हणत होता, इसके चेहरे पर तो डर नहीं दिख रहा है. सगळेजण घाबरायला लागले, एवढे सगळे अंगावर वार आहेत, सगळं रक्त वाहतंय, रक्ताचा ढव पडलाय खाली, तरी पण डोळ्यात एकदम तेज तेज, तो जोश, तो जुनून. हे स्वप्नामुळे येत, हे व्हाय क्लिअर असल्यामुळे येत. आणि त्यावेळेस औरंगजेबला फार राग आला आणि म्हणला, याच्या चीक सुनाई देना चाहिए मुझे, इसके नाखून निकालो. असे हात होते असे, कमीत कमी 20-25 मावळ्याने ते हात काढण्याचे सोडण्याचा प्रयत्न केला, सुटत नव्हते. एका झटक्यात मागं गेले, स्वतः असे हात केले आणि म्हणले काढा नख. एक एक नख उपसत होते ना, आमच्या हृदयात असं वाटत होतं आमचा आत्मा बाहेर जाऊ राहिलाय, ढासा ढासा. आणि त्यावेळेस ते म्हणत होते जगदंब जगदंब, म्हणजे माइंड कंट्रोल ठेवला होता. मेडिटेशन असतं ना तुमच्या धर्मात, काही मंत्र पण असतील, असतील का नाही? जेव्हा जिंदगीमध्ये मन त्रासात प्रॉब्लेममध्ये येतं ना, तेव्हा फोकस कुठं पाहिजे तुमचा? तुमच्या माइंडवर. आई वडील मित्र परिवार नाही वाचू शकत. नखं उपसत होते आणि एवढं सगळं नखं उपसता रक्त बंबळ व्हायला लागले, तरी पण हे फुल काहीच भीती नाही चेहऱ्यावर, सगळे टेन्शन मध्ये. त्या बादशाहची मुलगी म्हणली, अरे वो ऐसा देख रहा है, कुछ भी नहीं उसके चेहरे के ऊपर, कुछ नहीं लग रहा है. त्याला टेन्शन यायला लागलं त्या बादशाला.
बादशाह म्हणला, जो आंखें देख रही है ना, वो आंखें निकाल दो. लाल तापलेल्या सळे डोळ्यात घालायला जेव्हा आणले ना, तेव्हा तो घालायला आला ना, म्हणला, प्लीज आंखें बंद कर दीजिए ना. नहीं, डालो मेरे आंखों में. जगदंब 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 असा आवाज. आणि डोळे काढलेत तरी पण आवाज नाही. No negativity, no blaming, no complaint, no criticism, no give up. एवढं झाल्यानंतर सुद्धा काहीच नाही ओरडले आपले महाराज. लास्ट म्हणले, जे ओरडत नाही ना, लास्ट पनिशमेंट म्हणले याची जीभ काढून टाका. आले ना ते पकड घेऊन असं उभं राहिले, निकालो जीभ, डर को और डराओ. हे महाराजाकडून शिकायला भेटलं त्या मूवीमधून. जीभ काढली, पुन्हा जगदंब जगदंब. माइंडवर कंट्रोल ठेवलं होतं. रक्त वाहत होतं भयानक. मला असं वाटतंय बऱ्याचशा दिवस टॉर्चर केलं समोर उभा राहून आणि सांगितलं होतं की आमच्या बाजूने या, या आमच्या साईडने या, आमचा धर्म स्वीकारा. तेव्हा ते म्हणले, डोळे बंद आहेत, नो, तुम्ही इकडे या. आणि त्यावेळेस बादशाह म्हणतो, ऐसा एक एक हमारे बाजू में एक हमारा बच्चा ऐसा बनना चाहिए था. एक बच्चा जीत कर भी हार गया ना, और हार कर भी महाराज जीत गए, हार कर भी महाराज जीत गए. आता याच्यातून लर्निंग काय? ह्याच्यातून लर्निंग काय? काय लर्निंग आहे? किती मोठे संकटात सामना केला का नाही केला? किती डेंजर सिच्युएशन होती, फेस केली का नाही केली? का आपले काय आहेत? कर्ज मिटायचे ना, घर गाडी घ्यायचंय ना, नाव कमवायचं ना, लोकांची जिंदगी बनवायची ना. लोकांची जिंदगी बनवण्याच्या अगोदर तुम्ही तुमचा माइंड तुमच्या कमांडमध्ये आणला पाहिजे. तुझे इंद्रिय खुश आहेत का? तुझी बॉडी खुश आहे का? तुझा माइंड तुझ्या कंट्रोलमध्ये आहे का? हे विचारलं गेलं पाहिजे. भिकारी लोग लोगों को क्या देंगे? भीख ही नहीं दे सकते ना. गरीब भी क्या देगा? गरीबी बांटेगा, दुख दर्द वाला दुख बांटेगा, टेंशन वाला टेंशन बांटेगा. क्या बांट सकते जिंदगी में? मॅटर हा नाहीये. स्वराज होऊन गेलाय. असेच मोठे मोठे हिरो, हिरोईन, बिझनेसमॅन, देवी देवता कोण शिकतात का नाही तुम्ही? असे वीर कथा आहेत का नाही सगळ्यांच्या? वेगळ्या वेगळ्या जाती धर्मात वेगळे वेगळे कलाकार बादशाह होऊन गेलेत. लढले का नाही लढले समाजासाठी? मला वाटतं त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. किती लोकांची तयारी आहे स्वप्न पाहायची? बोला. स्वप्न पाहायची जर तुमची तयारी असेल ना, तरच तुम्ही लढणार, नाही तर लढू शकत नाही. हाय रेडी सगळेजण? पाहुनी शौर्य तुझ्या पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला.